अमर रहे, अरे अमर रहे, अमर रहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचं लागलंच पाहिजे. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आंतरराष्ट्रीय विमानतळ दिबा पाटील साहेबांचं नाव शिवसेना, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. नोकरी इथे मिळालंच पाहिजे. अरे कोण बोलतं देणार नाही? अरे कोण बोलतं देणार नाही? कोण बोलतं देणार नाही?
अरे जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. नवी मुंबई विमानतळाला नाव कोणाचं?
दिबा पाटील साहेबांचं.
दिबा पाटील साहेब आप आगे बढ़ो, अरे कोण बोलतोय देणार नाही?
हम तुम्हारे साथ हैं. घेतल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचंच नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलं पाहिजे, कारण ज्या पंच्याण्णव गावांची जमीन या भूमीमध्ये होती ती या सिडको प्रकल्पग्रस्तांना सिडको प्रकल्पासाठी जी यूज केली शासनाने, तर या जमिनीमध्ये जर हे आंतरराष्ट्रीय विमानतळ होत असेल तर नक्कीच दिबा पाटील साहेबांचं नावच त्याला लागलं पाहिजे. कारण त्याचं कारण आहे, ज्या दिबा पाटलांमुळे इथल्या स्थानिक सामान्य जनतेला साडेबारा टक्क्याची योजना मिळाली, ज्या दिबा पाटलांमुळे प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्या, ज्या दिबा पाटलांमध्ये इकडे उदयास आलेले पनवेल उरणचे जे नेते आहेत ज्यांना भविष्य जे त्यांचं आज उज्ज्वल दिसते ते या दिबा पाटलांमुळे मिळालं. मला वाटतं कुठेतरी या नेत्यांना देखील दिबा पाटलांचा विसर पडत चाललाय. फक्त कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे, आपली पोळी भाजायची आणि शांत बसायचं. आता तीस तारखेला उद्घाटनाचा घाट घातलाय, परंतु कोणत्याही प्रकारे दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला आम्ही देऊच अशी स्पष्ट भूमिका कुठल्याही वतीने शासनाच्या वतीने घेतली जात नाही. त्यामुळे या गोष्टीला कडाडून विरोध करण्यासाठी शिवसेना आज रस्त्याने उतरलेली आहे आणि इथून पुढे देखील जोपर्यंत दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळत नाही तोपर्यंत इथं उद्घाटन शिवसेना होऊन देणार नाही.
बघा, त्या दिवशी बाल्यामामाचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनात सुद्धा सर्व प्रकल्पग्रस्त, सर्व पक्षीय नेते सहभागी झाले होते आणि आज हे शिवसेनेचं आंदोलन आहे. प्रकल्पग्रस्त नोकऱ्या, नोकऱ्यांचा प्रश्न हा गंभीर आहे आणि सर्वांच्या पोटची जमीन सिडकोला गेलेली आहे. सिडको प्रकल्पग्रस्त हे पंच्याण्णव गावाचे शेतकरी आहेत, पण विमानतळामध्ये प्रथम प्राधान्य या प्रकल्पग्रस्तांना द्यावं ही शिवसेनेची भूमिका आहे आणि लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव सुद्धा या विमानतळाला दिलेच पाहिजे ही सुद्धा आग्रहाची मागणी शिवसेनेची आहे.
भूमिका आणि शिवसेने निर्मितीच मुळात स्थानिकांच्या नेतृत्वासाठी आणि स्थानिकांच्या हितासाठी झालेली आहे. नक्की दिबा पाटील साहेब हे आमच्या आगरी समाजाचे मुख्यतः हे नेते आहेत, आगरी समाजाला दिशा देणारे आहेत. साडेबारा टक्के हे जमीन मिळवून देणारे हे दिबा पाटील साहेब आहेत. आणि आज इथं जर इथल्या आगरी कोळी आणि सर्वसामान्य जनतेचं इथं जर नाळ जुळून ठेवायचे असेल ना, इतकं हक्क उपजित ठेवायच्या असतील तर दिबा पाटील साहेबांचं नाव हे दिलंच पाहिजे. ही भूमिका आमची समाजाची पण आहे आणि समाजाची भूमिका हीच आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे. धन्यवाद.